श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज आहे सहा ऑक्टोबर सोमवार आणि विशेषतः आजचा दिवस कोजागिरी पौर्णिमेचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये या पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. वर्षातील सगळ्यात मोठी आणि पवित्र अशी ही पौर्णिमा मानली जाते, कारण आजच्याच दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला होता आणि त्यामुळे हा दिवस लक्ष्मी जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. तर हीच कोजागिरी पौर्णिमा शरद पौर्णिमा म्हणूनही ओळखली जाते आणि या रात्री चंद्र अगदी सोळा कलांनी परिपूर्ण असतो आणि असा चंद्र आपल्या किरणांमधनं अमृतासारखा दिव्य प्रकाश सोडत असतो आणि म्हणूनच या रात्री चंद्रप्रकाशात दूध ठेवून नंतर ते प्रसाद म्हणून पिण्याची परंपरा आहे. असं म्हटलं जातं की यामुळे माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि आपल्या जीवनातील अडथळे अडचणी दूर होतात, मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी रात्री जेव्हा चंद्र पूर्ण तेजस्वी असतो तेव्हा माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि त्या घरांमध्ये जिथे भक्तिभावाने त्यांची सेवा पूजा केली जाते तिथे त्या आपल्या कृपा वर्षाव करत असतात, संपत्ती, समृद्धी आणि सुखाचे आशीर्वाद देतात. पण ज्या घरात रात्री अंधार असतो, कुठलीही पूजा केली जात नाही, तिथे लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी वास करते आणि मग तिथे आर्थिक अडचणी, कलह, दुःख यांचं वास्तव्य राहतं. आणि म्हणूनच अनेक लोक आजच्या रात्री जागरण करतात, मंत्रस्मरण करतात, पूजा सेवा करतात, जेणेकरून माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सतत आपल्याला मिळत राहील. आजच्या या खास दिवशी मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी आणि सोपा असा उपाय सांगणार आहे. सोमवार आणि कोजागिरी पौर्णिमा या दोघांचा संगम असल्याने हा उपाय अधिक फलदायी मानला जातो. संध्याकाळी ठराविक वेळी कापुरासह एक विशिष्ट वस्तू आपल्याला जाळायची आहे. हा उपाय केल्यामुळे घरातील वाद, पितृदोष, वाईट नजर, वास्तुदोष, दारिद्र्य अशा सर्व गोष्टी दूर होतात आणि घरातील मुलं, पती सगळ्यांची प्रगती झपाट्याने होते आणि घरात अखंड लक्ष्मीचं वास्तव्य होतं. तर काय वस्तू जाळायची आहे, कोणत्या वेळेला हा उपाय करायचा आहे याची सविस्तर माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा मंडळी, आजच्या या खास व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी आणि सोपा असा उपाय सांगणार आहे, जो आपण आज कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. या पौर्णिमेचा शुभारंभ आज म्हणजे सहा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून सव्वीस मिनिटांनी झालेला आहे आणि ही तिथी संपणार आहे उद्या सकाळी सात ऑक्टोबरला नऊ वाजून सतरा मिनिटांनी. त्यामुळे या पवित्र पौर्णिमेचं संपूर्ण फळ आजच्या दिवसात आणि रात्रीच अनुभवायला मिळणार आहे आणि म्हणूनच या शुभ संधीचा उपयोग आपल्याला आजच करायचा आहे.
आज सोमवारी संपूर्ण दिवस आणि रात्रभर कोजागिरी पौर्णिमेची तिथी असल्याने आज जे काही पूजा, सेवन आणि उपाय करायचे असतील तर ते पूर्ण विश्वास आणि श्रद्धेने आजच करायचे आहेत. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो विशेषतः आज रात्री बारा वाजता तुम्हाला करायचा आहे, कारण याच वेळेला चंद्र सर्वतोपरी तेजस्वी असतो आणि त्याचं अमृतमय किरण आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शुभतेचं तेज भरून टाकतं. तर पहा, आजच्या रात्री म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री बारा वाजता लक्ष्मी माता, कुबेरदेव, चंद्रदेव आणि इंद्रदेव यांचं पूजन केलं जातं, कारण यावेळी हे सर्व देवगण पृथ्वीवरती सूक्ष्म स्वरूपात भ्रमण करत असतात आणि ज्या घरामध्ये त्यांचं भक्तिभावाने पूजन केलं जातं, सेवा केली जाते, तिथे ते प्रसन्न होऊन आपला विशेष कृपा आशीर्वाद देतात. आणि म्हणूनच हा उपाय रात्री बारा वाजताच करायला हवा, जेणेकरून यावेळी आपल्या घरात लक्ष्मी मातेचं स्वागत योग्य पद्धतीने होईल. आता काही जण म्हणतील की आपण त्यावेळेला पूजा करतो किंवा नाही, तर त्यासाठी अशी मुभा आहे की जर तुम्ही रात्री बारा वाजता पूजन करणार असाल तर पूजा झाल्यानंतर म्हणजे साडेबारा वाजता हा उपाय तुम्ही करू शकता. आणि जर तुम्ही रात्री बारा वाजता पूजन करत नसाल तर तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. महत्त्वाचं म्हणजे हा उपाय रात्रीच तुम्हाला करायचा आहे, कारण या वेळेला लक्ष्मी माता पृथ्वीवरती येत असते आणि आपण त्यांच्या स्वागतासाठी आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी हा उपाय करतो. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जे काही उपाय केले जातात त्याचं फळ दुप्पटपटीने लाभदायक ठरतं असं मानलं जातं आणि म्हणूनच ज्या घरामध्ये हा उपाय श्रद्धेने आणि योग्य पद्धतीने केला जातो तिथे लक्ष्मी मातेचं अखंड वास्तव्य होतं, कारण आजच्या दिवशी त्या आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपात येतात आणि आपल्यावरती कृपा करत असतात. लक्ष्मी माता म्हणजे केवळ पैसा किंवा संपत्ती एवढंच नव्हे तर घरात शांती असणं, समाधान असणं, सगळ्यांमध्ये प्रेम आणि एकोपा असणं, सकारात्मक ऊर्जा असणं, हे सगळं असणं म्हणजे लक्ष्मीचं खऱ्या अर्थाने वास्तव्य होय. आणि म्हणूनच जर तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशाची अडचण येत असेल, पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडथळे येत असतील, कुटुंबामध्ये वादविवाद किंवा नकारात्मकता जाणवत असेल तर हे स्पष्ट लक्षण असतं की घरात कुठला तरी दोष आहे आणि लक्ष्मी माता तिथे स्थिर नाही. तर आता हे लक्षात घ्या की पैसा मिळणं ही एक गोष्ट आहे, पण तो पैसा आलेला टिकवणं आणि त्यातून समाधान मिळवणं हे दुसरं महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच आजचा हा उपाय केवळ आर्थिक समृद्धीसाठीच नव्हे तर संपूर्ण घराच्या शांततेसाठी आणि सकारात्मकतेसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. तर हा दिवस आपल्याला वर्षातनं फक्त एकदाच मिळतो आणि तो आपल्या जीवनावरती प्रत्यक्ष परिणाम घडवून आणत असतो आणि म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेचा हा दिवस वाया जाऊ न देता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही जर हा उपाय मनापासून केला तर लक्ष्मी माता तुमच्या घराकडे आकर्षित होईल आणि तुमचं घर त्यांच्या कृपेने भरून जाईल. शिवाय घरात जे काही दोष, वाईट ऊर्जा, नकारात्मकता, दारिद्र्य किंवा दृष्ट लागणं अशा गोष्टी असतील तर त्या देखील यामुळे नष्ट होतील आणि संपूर्ण कुटुंबाची भरभराट होईल. आता या उपायाला सुरुवात करण्यापूर्वी एक अत्यंत महत्त्वाचं काम करायचं आहे, म्हणजे देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे आणि तो दिवा प्रज्वलित करून तुम्ही भक्तिभावाने तुमच्या घरातील मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा एक दिवा लावा. तर ही तयारी झाल्यानंतर मगच तुम्हाला पुढील उपाय करायला सुरुवात करायची आहे. तर बघा मंडळी, आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो अगदी सोपा आहे आणि प्रत्येकजण आपल्या घरामध्ये सहज करू शकतो. त्यासाठी तुम्ही एक छोटीशी मातीची पंटी किंवा तुम्ही कापूर जाळण्याचं भांडं वापरलं तरीही चालेल.
आता त्या पणतीमध्ये किंवा त्या कापराच्या भांड्यामध्ये थोडेसे तांदूळ तुम्हाला ठेवायचे, त्यावर तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या छोट्या वड्या ठेवायच्या आहेत आणि या कापराच्या वड्या तुम्ही आधी शुद्ध गाईच्या तुपामध्ये हलकसं भिजवून घ्यायच्या आहेत. त्याने त्याचा प्रभाव अधिक वाढतो आणि त्यानंतर त्या वड्या त्या तांदळावरती नीट रचून तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्यासोबतच तुम्हाला तीन अशा लवंगा घ्यायच्या आहेत ज्या संपूर्ण म्हणजे अखंड असतील, म्हणजे फुलासकट असतील, तुटलेल्या नसतील आणि छान अशा असतील. कारण तुटलेल्या लवंगा वापरल्या तर त्या उपायाचा पूर्ण आपल्याला परिणाम मिळत नाही असं म्हटलं जातं. त्याचबरोबर दोन हिरवे वेलदोडे सुद्धा तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्या सुद्धा लवंगासोबत तुम्हाला ठेवायच्या आहेत. कारण या दोन्ही वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय मानल्या जातात आणि त्याचा सुगंध लक्ष्मी मातेला खूप आवडतो आणि त्यामुळे ती आपल्या घरामध्ये प्रसन्न होते. त्यानंतर तुम्ही तुमच्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्या आणि जर पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी सुद्धा घेतली तरीही चालेल. आणि ही मोहरी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ घेऊन जायचं आहे आणि घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं म्हणजे डावीकडून उजवीकडे सात वेळेला फिरवत तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे आणि मग ती मोहरी तुम्हाला त्या कापराच्या सोबत तुम्हाला पंतीमध्ये ठेवायची आहे. इतकं सगळं केल्यानंतर हे भांडं तुम्ही तुमच्या देवघरासमोर ठेवायचं आहे आणि मग त्या कापराला प्रज्वलित करायचं आहे. कापूर पेटवून झाल्यानंतर त्याच ठिकाणी देवघरासमोर एक आसन टाकून तुम्ही बसायचं आहे आणि मी तुम्हाला जो मंत्र सांगते तर तो मनापासून आणि श्रद्धेने तुम्हाला म्हणायचा आहे. तर हा मंत्र आहे ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध कुरु कुरु श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. तर हा कमलात्मक मंत्र आहे आणि या मंत्रामध्ये आपण माता लक्ष्मीला आपल्या जीवनात यश, संपत्ती, आरोग्य आणि आनंद यासाठी साद घालतो. तर हा मंत्र तुम्हाला सोळा वेळा म्हणायचा आहे आणि तो म्हणताना फक्त शब्दच नव्हे तर त्यामागचा भाव सुद्धा मनामध्ये असावा. या मंत्राचं उच्चारण केल्यामुळे केवळ आर्थिक अडचणी दूर होत नाहीत तर तुमच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धीचा सुद्धा वास वाहू लागतो. मंत्र पठण झाल्यानंतर ते भांड थोड्या तुम्हाला तिथंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्याचा संपूर्ण धूर तुम्हाला तुमच्या घरभर फिरवायचा आहे. म्हणजे प्रत्येक खोली, कोपरा जिथे तुम्हाला वाटतं की थोडीशी नकारात्मक ऊर्जा असावी तर तिथे सुद्धा तुम्हाला हा धूर संपूर्ण फिरवायचा आहे आणि त्यानंतर ते भांड थोड्या वेळासाठी घराच्या मुख्य दरवाजाजवळ ठेवा आणि नंतर पुन्हा देवघरामध्ये आणून तुम्हाला नीट ठेवायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तो मंत्र तुम्हाला मनामध्ये म्हणायचा आहे. जितका जास्त म्हणाल तितकं चांगलं आहे. आणि जेव्हा कापूर विझेल तेव्हा ते भांड्यात उरलेले तांदूळ आणि ज्या जळालेल्या वस्तू आहेत तर ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकायचं आहे. तर हे देखील एक प्रकारचं दानच आहे. त्यामुळे जे भांडं तुम्ही वापरलेलं आहे तर ते पुन्हा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. तर हा उपाय खूप साधा आहे पण त्याचं महत्व आणि त्याचा परिणाम खूप मोठा आहे. काही लोक कोजागरीच्या दिवशी हवन करतात आणि खरं तर हवन केल्याने जे पुण्य मिळतं तेच पुण्य या उपायानं सुद्धा तुम्हाला मिळू शकतं. कारण या उपायाने तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता, वाईट शक्ती, दृष्ट, अलक्ष्मी सगळं काही दूर जातं आणि लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये कायमचा वास करते. कोजागिरी पौर्णिमा आणि दिवाळी हे दोन दिवस लक्ष्मी मातेच्या पूजनासाठी सर्वात पवित्र मानले जातात आणि या दोन्ही दिवशी केलेले उपाय जे आहेत तर त्याचं फळ आपल्याला अनेक पटीने मिळत असतं.
आणि म्हणून हा उपाय प्रत्येक घरात आवर्जून केला पाहिजे. अगदी मी सुद्धा हा उपाय प्रत्येक वर्षी श्रद्धेने करते आणि यंदा सुद्धा नक्की करणार आहे. तर मंडळी, आज कोजागिरी पौर्णिमा असल्यामुळे काही खास सेवा आपण जर केल्या तर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला सहज मिळतो आणि त्यासाठीच अजून एक छोटासा पण खूप प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर आज संध्याकाळी तुमच्या घराजवळ जर पिंपळाचं झाड असेल तर साडेआठ वाजण्याच्या आत म्हणजे साडेआठच्या आधी तुम्हाला त्या झाडाखाली जायचं आहे आणि तिथे एक चौमुखी दिवा तुम्हाला लावायचा आहे. तो दिवा तुम्ही शुद्ध मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा सुद्धा लावू शकता आणि त्या दिव्यामध्ये चार वाती तुम्हाला घालायच्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला हा दिवा तयार करायचा आहे. जर तुमच्याकडे कणकेचा दिवा जर तुम्ही करू शकत असाल तर घरच्या घरी हा कणकेचा दिवा सुद्धा तुम्ही केला तरी सुद्धा तो अगदी योग्य ठरेल. तर तुम्ही मातीचा किंवा कणकेचा दिवा हा नक्की लावा. चार मुखी दिवा तुम्हाला तयार करून म्हणजे चार दिशेला चार वाती घालून तुम्हाला हा दिवा तयार करायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली नेऊन लावायचा आहे. दिवा ठेवण्यासाठी एक स्वच्छ प्लेट घ्या आणि त्यामध्ये थोडेसे तांदूळ पसरवा आणि त्या तांदळावरती तुम्ही हा चौमुखी दिवा नीट ठेवायचा आहे. आणि लक्षात ठेवा, झाडाला स्पर्श अजिबात करायचा नाही, फक्त झाडाखाली जाऊन श्रद्धेने हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. कारण असं म्हटलं जातं की पिंपळाच्या पानामध्ये माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते आणि ज्या दिवशी आपण तिथे हा दिवा लावतो तर त्या दिवशी आपल्या त्या घरी येतात आणि त्यामुळे दिवा लावायला लावल्यानंतर तुम्हाला तिथे थांबायचं नाही, कुठे इतर ठिकाणी जायचं नाही, सरळ आपल्या घरी तुम्हाला यायचं आहे. झाड छोटं असो किंवा मोठं असो याचा काहीच फरक पडत नाही, फक्त भाव असावा आणि दिवा श्रद्धेने लावलेला असावा एवढंच महत्वाचं आहे. आता त्याचबरोबर आज रात्री बरोबर बारा वाजता तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दर-, दरवाजाजवळ सुद्धा एक दिवा नक्की लावायचा आहे. काही लोक लवकर झोपतात, त्यामुळे तुम्ही हा दिवा अकरा वाजता किंवा साडे अकरा वाजता सुद्धा लावू शकता. फक्त दिव्यामध्ये भरपूर तेल टाकून तुम्हाला ठेवायचं आहे, जेणेकरून तो साडेबारा किंवा एक वाजेपर्यंत तेवत राहील. मुख्य म्हणजे हा दिवा तिथे लावणं फार गरजेचं आहे, कारण कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री लक्ष्मी माता पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि त्या शोधत असतात की कुठे त्यांच्या स्वागतासाठी दिवा लावलेला आहे, कुठे भक्त त्यांची वाट पाहत आहेत, हे सर्व काही ती बघत असते आणि जिथे हा दिवा लावलेला असतो तिथेच ती देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते. म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये हा दिवा तुम्हाला मुख्य दरवाजावरती नक्की लावायचा आहे. जर शुद्ध तुपाचा लावला तर उत्तमच आहे, पण जर शक्य नसेल तर तुम्ही तेलाचा सुद्धा दिवा हा लावू शकता. दिवा लावताना त्यामध्ये थोडीशी हळद सुद्धा टाकायची आहे, एक चिमूटभर सुद्धा टाकली तरी सुद्धा पुरेशी आहे. दिवा डायरेक्टली जमिनीवरती ठेवू नका, एक प्लेट घ्या, त्यावरती तांदूळ ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या पसरवा आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला नीट ठेवायचा आहे. कारण ही सेवा म्हणजे आपल्या धरणी मातेला समर्पित असते आणि म्हणून त्यासाठी तुम्हाला या दिव्याला एक आसन द्यायचं आहे आणि हा दिवा भक्तिपूर्वक आपल्याला लावायचा आहे. त्यासोबतच तुमच्या देवघरामध्ये सुद्धा तुम्ही आज अखंड दिवा लावायचा आहे. सायंकाळी जेव्हा तुम्ही देवघरामध्ये दिवा लावता तेव्हा तो दिवा भरपूर तेल घालून लावा, म्हणजे रात्रभर तो दिवा तेवत राहील. अगदी नवरात्रीमध्ये जसा आपण अखंड दिवा लावतो तसाच दिवा तुम्हाला आज रात्री लक्ष्मी मातेच्या स्वागतासाठी दिवा अखंड तेवत ठेवायचा आहे, कारण हे सुद्धा एक अतिशय पवित्र सेवा आहे. दिवा रात्रभर तेवत ठेवला तर त्याच्या प्रकाशात घरातील नकारात्मकता निघून जाते आणि लक्ष्मी मातेची कृपा घरामध्ये स्थिर राहते.
अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला तुळशीजवळ सुद्धा दिवा लावायला विसरायचा, कारण तुळस ही माता लक्ष्मीचं प्रतीक मानली जाते आणि ज्या घरात तुळस असते तिथे कोणतंही संकट, अडचणी, वाईट शक्ती येत नाहीत. तिथे सतत एक पवित्र, शांत आणि शुभ वातावरण असतं. त्यामुळे सायंकाळी तुळशीजवळ सुद्धा एक दिवा श्रद्धेने लावा. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे आज रात्री जर शक्य असेल तर बरोबर बारा वाजता तुम्ही महालक्ष्मी अष्टकम आणि श्री सुक्तम याचं पठण नक्की करा. त्याचबरोबर विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, कमलात्मक मंत्र आणि नवार्ण मंत्र याचा सुद्धा जप करा. हे मंत्र लक्ष्मी मातेची कृपा मिळवण्यासाठी खूपच प्रभावी मानले जातात आणि आजचा दिवस तर त्यासाठी फारच खास आहे. तर आधी मी सांगितल्याप्रमाणे आज रात्री बरोबर बारा वाजता चंद्र, इंद्र, लक्ष्मी आणि कुबेर यांचं पूजन तुम्ही तुमच्या घरामध्ये अगदी साध्या पद्धतीने पण श्रद्धेने करू शकता. खास करून कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा पूर्ण प्रकाशात असतो आणि असं म्हटलं जातं की त्याच्या प्रकाशातून अमृतासारखा सकारात्मक ऊर्जा पृथ्वीवरती पडत असते. आणि म्हणून आज रात्री तुम्ही अगदी दहा ते पंधरा मिनिटं का होईना घरातल्या सर्वांनी, अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी चंद्रप्रकाशामध्ये नक्की उभं राहा, त्याच्या प्रकाशाकडे पहा आणि त्या क्षणाचा अनुभव घ्या. कारण या चंद्रप्रकाशामुळे शरीरामधल्या त्रासदायक गोष्टी दूर होतात, आरोग्य सुधारतं, मन शांत होतं आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वादही आपल्याला मिळतो. लहान मुलांनी सुद्धा या चंद्रप्रकाशामध्ये काही वेळ उभं राहिलं तर त्यांच्या आयुष्यातील अनेक अडथळे दूर होतात असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं आहे. आणखी एक खास गोष्ट म्हणजे नव नवरात्रीमध्ये जर तुमचं हवन करणं राहून गेलं असेल किंवा कन्यापूजन किंवा कुलदेवीची ओटी तुमच्याकडनं भरणं राहून गेलं असेल किंवा काही सेवा करायच्या राहून गेल्या असतील तर त्या सेवा तुम्ही आज कोजागिरीच्या पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे शुभ प्रसंगी नक्कीच करू शकता. तर हा दिवस सुद्धा तितकाच पवित्र आहे आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अतिशय योग्य आहे. हे सगळं मी तुम्हाला सांगायचं कारण एकच आहे की आजचा दिवस आणि विशेषतः आजची रात्र ही आपल्या श्रद्धेचा आणि भक्तीचा प्रत्यय दाखवण्यासाठी खूपच महत्वाची आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.